दरम्यान वाल्मिक कराडवर चौफेर हल्ला चढवणारी महिला म्हणून अंजली दमानिया समोर येत आहेत. सामाजिक कार्यकर्त्या अंजली दमानिया सध्या बीडमध्ये असून कराड विरोधात त्यांनी रान उठवलंय.
इतकं डिस्टर्बिंग झालंय की आता इतकी मारहाण करताना जर कोणी व्हिडिओ घेत असेल तर अतिशय अ, अक्षरशः दुर्दैवी नाही, क्रूर असं हे कृत्य झालंय. पण आणि एक महत्वाचा मुद्दा म्हणजे त्याच्यात एका बड्या नेत्याचा फोनवरचं संभाषण झालंय हे जेव्हा कळतंय तर हा बडा नेता कोण, तात्काळ आता एका तासात त्या बड्या नेत्याचं नाव जाहीर करा, कोणाचा फोन त्या नंबरवर होता, ताबडतोब हे डिटेल्स बाहेर आले पाहिजे, कारण हा बडा नेता कोण आहे हे आपल्या सगळ्यांनाच माहिती.
दमानिया यांच्याकडून Ajit Pawar समर्थक धनंजय मुंडे आणि वाल्मिक कराडच्या विरोधात रान उठवलं जात असताना प्रथमच राष्ट्रवादीनं प्रतिक्रिया दिली. सूरज चव्हाण यांचीही प्रतिक्रिया समोर आली. दमानिया देशमुख हत्या प्रकरणी पोलिसांची दिशाभूल करतायत असं सूरज चव्हाण यांनी ट्विट केलं. रिचार्जवर चालणाऱ्या ताई नेमक्या कोणाला मदत करतायत असा सवालही सूरज चव्हाण यांनी उपस्थित केला. <clears throat> बीड पोलीस अधीक्षक यांना विनंती आहे <clears throat> की अंजली दमानिया यांना या प्रकरणापासून दूर ठेवावं असंही सूरज चव्हाण यांनी म्हटलं. रिचार्जवाल्या ताईंची लढाई प्रसिद्धीसाठी चालू असल्याचं देखील सूरज चव्हाण म्हणाले. दमानिया यांनी लक्षात ठेवावं, सरकार गुन्हेगारांना सोडणार नाही. कोण आहेत अंजली दमानिया, आपण एकदा पाहूया. मूळ नाव अंजली टुल्लू. बँकर अनिश दमानिया यांच्याशी त्या त्यांचा विवाह झाला. पेशानं त्या पॅथॉलॉजिस्ट आहेत. भ्रष्टाचार विरोधी आघाडीच्या अग्रणी मात्र वादग्रस्त कार्यकर्त्या. अण्णांच्या आंदोलनात त्यांचा सहभाग होता. आपच्या त्या माजी कार्यकर्त्या आहेत. नितीन गडकरी यांच्या विरोधात देखील त्यांनी आंदोलन केलेलं आहे. नागपूर लोकसभेत गडकरींकडून त्या पराभूत झाल्या.
खंबाटा कंपनीच्या कामगारांसाठी त्यांनी न्यायालयाचे दरवाजे ठोठावले. भुजबळ खडसे यांच्याशी झालेला संघर्ष देखील चर्चेत आहे. विरोधकांकडून अंजली यांच्या उत्पन्नाचा स्रोत हा नेहमीच प्रश्नांकित राहिलाय. अनिश यशस्वी बँकर असल्यानं त्या सधन कुटुंबात वास्तव्य करतात ही बाब देखील लक्षात घेतली पाहिजे. अंजली यांच्याकडून कोट्यवधी रुपयांचा वार्षिक करभरणा होतो.